येतोय आवाज? हॅलो, मी शुभम पुरंदरे आणि आजचा आपला विषय हा थोडा सामाजिक आहे आणि थोडीशी प्रस्तावना देतो की मी एक स्टुडियम नावाची कंपनी चालवतो, तर त्या संदर्भात हा विषय आहे. तर आपल्या तुम्हाला सर तुम्ही सगळ्यांना ऐकून माहिती असेल, एक नवीन एज्युकेशन पॉलिसी आली आपल्या देशामध्ये, ज्याला न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस असं म्हणतात. आणि ह्याच्या अंतर्गत आता शाळा, कॉलेजेस या सगळ्यांचं एज्युकेशन स्टाईल ही बदलत चालली आहे आणि अनेक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आणि सगळ्यांनी आता त्यांच्या त्यांच्यामध्ये ग्रोथ होती. म्हणजे आत्ताच परवाच्या बजेटप्रमाणे निर्मला सीतारामन यांनी खूप मोठं बजेट एज्युकेशनला असाइन केलेलं आहे. त्याचबरोबर चारशे नवीन युनिव्हर्सिटीज, विद्यापीठं एस्पेशली मेडिकलची ही आपल्या देशात ह्या पाच वर्षात तयार होणार आहेत. तर या सगळ्याच्या अंतर्गत आज हा प्रश्न उद्भवतो की लाखोच्या फिया आपण कॉलेजेसमध्ये भरतो, पण आपण हे कसं मेक शुअर करणार की आपल्या आपल्या मुलांना योग्य ते शिक्षण मिळतंय? बसून घ्या, बसून घ्या. तर या सगळ्यामध्ये आपलं जसं एक टिपिकल इंडियन मेंटॅलिटी असते की जोपर्यंत मागे पोलीस नाही तोपर्यंत ट्रॅफिकचे नियम आम्ही पाळत नाही. त्याच प्रकारे एज्युकेशनमध्ये प्रत्येक विद्यापीठ हे स्वतंत्र मोठं असतं. प्रत्येक विद्यापीठच म्हणतं आम्ही भारी आहोत, आम्ही छान आहोत. तर कोण म्हणणार की हे खरंच चांगलं काम करताय? कोण म्हणणार की ह्यांचा खरंच दर्जा चांगला आहे? कोण म्हणणार की आपण यांना जे पैसे देतोय त्याप्रमाणे खरंच बाबा आपला शिक्षण देत आहेत? या सगळ्यासाठी आपल्या देशामध्ये ॲक्रेडिटेशन नावाचं एक नामांकन असतं, ज्याला नॅक असं नाव आहे, एन ए ए सी. आणि आज सगळ्या विद्यापीठांना, सगळ्या कॉलेजेसना कंपल्सरी केलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की सत्तर टक्के कॉलेजेसना आज चांगलं ॲक्रेडिटेशन नाही आहे, चांगलं रँकिंग नाही आहे. पुण्यामध्येच बत्तीस असे कॉलेजेस आहेत ज्यांची यावर्षी ॲडमिशन बंद करण्यात आली. त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही ॲडमिशन आता नाही घेऊ शकत कारण तुमच्याकडे नॅक नाही आहे. आणि आता जेव्हा कॉलेजेस हा सगळा प्रयत्न करतायत तेव्हा पुढच्या दोन वर्षामध्ये प्रत्येक कॉलेजला नॅक करायचंय. मग आता इकडे पुढचा प्रश्न येतो की एवढं जर महत्वाचं आहे तर कॉलेजेस करत का नाहीत? कारण ही प्रोसेस खूप अवघड आहे. ह्याच्यामध्ये पाच वर्षाचा डेटा लागतो, ह्याला रिसर्च लागतो, कॉलेजेसला नीट शिक्षण लागतं. तर आता हे सगळं आपल्या देशामध्ये डिजिटल रिफॉर्मेशन सुरू आहे, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन सुरू आहे. त्या अंतर्गत आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे की कॉलेजेसमध्ये जे प्राध्यापक शिकवायला येतात त्यांना पगार हा शिकवण्याचा मिळतो, तिकडच्या डेटा एंट्रीचा, तिकडच्या सगळ्या गोष्टी ह्या नीट आहेत का ह्याचा नाही मिळत.
त्यामुळे आम्ही असे एक सॉफ्टवेअर तयार केले, असा एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे जो तुम्ही तुमचा डेटा हा साध्या सरळ फॉर्मॅटमध्ये आमच्या आमच्या प्लॅटफॉर्मवरती जर अपलोड केलात तर एका सेकंदामध्ये आमची सिस्टीम प्रत्येक कॉलेजला सांगते की आज नॅकला तुम्ही गेलात तर तुम्हाला कुठली ग्रेड मिळेल, ए मिळेल, बी मिळेल, सी मिळेल. नॅक प्रकारेच अजून बरेच काही ऑडिट्स आहेत ज्याला एन बी ए म्हणतात, एन I R F म्हणतात, रँकिंग्स असतात. तर आज संस्थेला अनेक लाख रुपये खर्च करायला लागतात या सगळ्या गोष्टींचं सगळं मिळवण्यासाठी. तर आम्ही हा शोध लावला आहे ज्यामध्ये आमचा एक पेटंटेड अल्गोरिदम आहे, पेटंटेड प्लॅटफॉर्म आहे जो सांगतो की आज अमुक अमुक विद्यापीठ जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ए प्लस मिळेल, बी मायनस मिळेल, सी मिळेल. आणि त्याचबरोबर काही इंटरनॅशनल ॲक्रेडिटेशन असतं ज्याचं नाव आहे A A C S B, EQUIS, AMBA, हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर आता आम्ही ह्या मिशनवरती आहोत की आपण जास्तीत जास्त विद्यापीठांपर्यंत हे अशा जर काही सोयी पोचवल्या तर त्यांचा वेळ वाचेल. त्यांचा वेळ वाचला तर ते तो वेळ शिक्षणाला खर्च करतील. जर त्यांनी तो वेळ शिक्षणाला खर्च केला तर मुलांना कळेल आपण किती चांगल्या प्रकारे शिकलं पाहिजे. अजून एक मोठा प्रश्न आम्ही इकडनं सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो, ते म्हणजे मुलांना तुम्ही जे शिकताय ते का शिकताय? जस्ट तुम्हाला डिग्री मिळेल म्हणून शिकताय का तुम्हाला यातून खरंच काय मिळणार आहे हे आज तुम्ही जर मुलांना विचारलं तर कदाचित त्यांना सांगता येणार नाही. त्यामुळे आम्ही हा उपक्रम सुरू केलाय की प्रत्येक पाल्याला तुम्ही अमुक विषय का शिकताय, त्याच्या मागचा काय उद्दिष्ट आहे, यातून तुम्हाला काय मिळणार आहे ह्याची माहिती व्यवस्थित प्रकारे पोचते. म्हणजे प्रत्येकाला कळत राहतं की आपण का शिकायचं, कसं शिकायचं, कधी शिकायचं. हा सगळा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे ज्याचं नाव आहे स्टुडियम. स्टुडियम हे एक जर्मन नाव आहे ज्याचं नाव आहे स्टडी. स्टडीला जर्मनमध्ये स्टुडियम असं म्हणतात. आणि मी शुभम पुरंदरे, मी या या कंपनीचा फाउंडर आहे आणि आम्ही हे दोन हजार वीस साली सगळं सुरू केलं आणि आज जवळपास एक पन्नास ते साठ विद्यापीठं आमचं प्रोडक्ट वापरतात. आम्हाला मध्यंतरी टाय पुणे नावाच्या एका मोठ्या इन्व्हेस्टमेंट फर्मकडनं top fifty innovative startups of the country नावाचं एक नामांकन मिळालं. त्यामुळे आजची ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्दिष्ट आम्ही किती चांगलं काम करतो हा नाहीये, आम्हाला ही माहिती पोहोचण्यात जास्त इंटरेस्ट आहे की असं काहीतरी आहे, या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नॅक तुम्ही जर बाहेर कोणाला विचारलं तर हे असं काहीतरी असतं हेच लोकांना माहिती नसेल. लोक आम्हाला बरेच जण विचारतात की आम्ही कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावी, कधी घ्यावी, कशी घ्यावी. तर हे सगळे प्रश्न जर आपण नॅकच्या वेबसाईटवरती जाऊन जर बघितले तर हे प्रश्न खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कळतील. तर एक सामान्य जनतेने जेव्हा ॲडमिशन घेतात, जेव्हा कुठं जायचं, कधी जायचं, कसं जायचं, हे सगळे प्रश्न तिकडे अवेलेबल आहेत. तर ह्याचा अवेअरनेस समाजामध्ये पोहोचणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. थोडक्यात माहिती सांगतो आम्ही काय काय कामं करतो ते. आता जवळपास एक पंचावन्न विद्यापीठं पुणे, मुंबई, बँगलोर, दिल्ली, देहरादून हे सगळीकडनं आमच्या बरोबर असतात. त्यांच्याच बरोबर काही नावं घ्यायची झाली तर NICMAR university, national insurance academy, N I B M, सेंट मिराज, वॅमनिकॉम असे बऱ्याच मोठ्या मोठ्या डी वाय पाटलांचे बऱ्याच संस्था, डी वाय पाटील विद्यापीठ हे बरंच आमच्याबरोबर काम करतात. नुकतंच आम्ही पुणे विद्यापीठाबरोबर पण काही कामं सुरू केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे की आमच्या आमची सगळी जी टीम आहे, आम्ही खूप यंग लोक आहोत. म्हणजे माझ्याकडे बघून तुम्हाला वाटतच असेल की मी अठ्ठावीस वर्षाचा आहे आणि चार पाच वर्ष या क्षेत्रामध्ये रिसर्च केलेला आहे आणि बरेच मोठे मोठे सिम्बायोसिससारखे संस्थांना बरोबर घेऊन काम केलं आणि लेटेस्ट आम्हाला I I am Udaipur ह्यांच्याबरोबर पण आता आम्ही काम सुरू केलं आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अशा दृष्टीने पाहिजे की हे काहीतरी आहे, या गोष्टीचा लोकांनी विचार केला पाहिजे. हे सॉफ्टवेअर घेतलं पाहिजे असं म्हणणं नाही आहे, पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. सॉफ्टवेअर घ्या, नका घेऊ, अजून अन्य प्लॅटफॉर्मनी काम करा, पण आपल्या देशाचं क्वालिटी एज्युकेशन सुधारलं पाहिजे. आणि आज जे आपण सगळीकडे ऐकतो की आपल्याला तिसऱ्या लेवलची इकॉनॉमी बनायचं आहे, हे सगळं करण्यासाठी एज्युकेशन हे खूप फंडामेंटल आहे. म्हणून गेल्या अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटनी एज्युकेशनला सर्वात जास्त बजेट अलोकेट केले. आत्तापर्यंत काय ते दोन पर्सेंट तीन percent of G D P असायचं, हे यावर्षी खूप जास्त आहे. तर आपल्या देशात चांगली प्रगती होत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा आपण नीट विचार करावा आणि त्या प्रकारे हे व्हावं, असा हा एक पूर्ण उपक्रम आहे. त्याच संदर्भात ही प्रेस नोट पण काढलेली आहे. आणि आमचं उद्दिष्ट जेव्हा हे ज्या ज्या प्रिंट मीडियामध्ये जिकडे जाईल तिकडं आमचं सॉफ्टवेअर प्रमोट करणं हा नाही, पण मी जसं म्हटलं त्याप्रमाणे असं काहीतरी देशात ही क्रांती सुरू आहे याचा प्रत्येकाला माहिती असणं हा उद्दिष्ट आहे. Thank you. हो, नमस्कार, मी शुभम पुरंदरे आणि मी स्टुडियम नावाची कंपनी चालवतो पुण्यामध्ये. आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे की आज आपल्या देशामध्ये आपण जी कॉलेजेसला फिया भरतो त्या सगळ्यामध्ये नक्की क्वालिटीचं एज्युकेशन मिळतं का हा प्रश्न उद्भवतो. आणि या सगळ्यासाठी ॲक्रेडिटेशन नावाचं एक ऑडिट केलं जातं, ज्याचं नाव आहे NAAC, N A C, N B A, N I R F असे अनेक ॲक्रेडिटेशन केले जातात. पण दुर्दैवाने आज आपल्या देशामध्ये सत्तर टक्के कॉलेजेसकडे चांगलं नॅक नसल्यामुळे आज आपण हे खात्रीशीर म्हणू शकत नाही की चांगलं ॲक्रेडिटेशन, चांगलं क्वालिटी मिळणार आहे. या सगळ्यासाठी आम्ही स्टुडियम नावाची कंपनी सुरू केलेली आहे. एक प्लॅटफॉर्म आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारख्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज वापरून एक असा सोयीस्कर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो की आता तुम्ही फक्त तुमचा काहीच डेटा आमच्या प्लॅटफॉर्मवरती टाकला की आमचा प्लॅटफॉर्म तुम्हाला सांगू शकेल की तुम्हाला NAAC, N B A, double A C S B, N I R F अशा अन्य ॲक्रेडिटेशन ऑडिट्समध्ये काय नामांकन मिळते, तुमच्या काय चुका होत आहेत, तुम्हाला काय केलं पाहिजे सो that तुम्हाला चांगलं ॲक्रेडिटेशन मिळेल. हे सगळ्यासाठी आज विद्यापीठ, महाविद्यालय हे लाखोनी रुपये आणि पैशांपेक्षा सुद्धा वेळ खर्च करतात. आणि वेळ कोणाचा, तर त्यांच्या प्राध्यापकांचा वेळ खर्च करतात, ज्यांना खरं तर त्यांचं काम आहे शिकवणं. आणि त्यामुळे आम्ही म्हणतोय की तुम्ही प्राध्यापकांचा वेळ खर्च न करता या सगळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे सॉफ्टवेअर जर वापरलं तर ऐंशी टक्क्यांनी वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि तुम्हाला एकाच पॉईंटला आपण कुठल्या ग्रेडवरती कसं आपल्याला मार्क पडतात हे कळतं. तर अशा प्रकारे स्टुडियमची स्थापना दोन हजार वीसमध्ये करण्यात आली आणि आज चार वर्ष झाली आहेत. पंचावन्न ते साठ विद्यापीठं, महाविद्यालय आमच्याबरोबर काम करतात.
टाय पुणे नावाची एक संस्था आहे ज्यांच्याकडनं आम्हाला फंडिंग इन्व्हेस्टमेंट मिळालेली आहे आणि आता पुढच्या एक वर्षामध्ये दोनशे ते अडीचशे महाविद्यालयांपर्यंत पोहोचायचा प्लॅन असून आम्हाला अनेक मोठ्या मोठ्या कॉलेजेस म्हणजे I M Udaipur, N M I M S विद्यापीठ या बऱ्याच ह्यांनी आमचं प्रॉडक्ट वापरून त्यांना चांगली क्रेडिबिलिटी मिळालेली आहे.
कॉलेजेस कसं संपर्क करतात तुमच्यासोबत?
आमचे आमच्या वेबसाईट थ्रू करतात. आम्ही जे जे काही ब्लॉग्स पाठवतो यांच्या थ्रू आमच्या वेबसाईटवरती येतात. मग आम्ही ऑनलाईन डेमॉन्स्ट्रेशन्स करतो. आमचे मुंबई, सातारा, सांगली इकडे आमचे लोकल पण काही लोक आहेत, आमचे ऑफिसेस तिकडे पण आहेत, ज्यातून लोक आम आमच्यापर्यंत संपर्क साधतात. पुण्यातले आत्ता आमच्याकडे तीस संस्था आहेत. ते नाव नावं घ्यायची तर निकमार विद्यापीठ, national insurance academy, N I B M, वॅमनिकॉम, Sadhu Vaswani group of institutions, रिम, मिटकॉन अशा अन्य संस्था आमच्याबरोबर काम करतात.